टिकुजिनीवाडी परिसरामध्ये रमेश आमरे यांच्या पुढाकाराने नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज विविध समाजातील घटक या ठिकाणी येऊन देवीची आरती करत आहेत. त्याचप्रमाणे विशेष उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा लोकमत आणि नवयुग मित्रमंडळाच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सुलोचना कपिल, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लायन उमा घटक तसंच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संजीवनी भागवत आदींचा यावेळी सन्मान करण्यात आला. लोकमतचे संदीप आचार्य, रमेश आमरे, माजी नगरसेविका स्नेहा आमरे, सागर आमरे आदी यावेळेस उपस्थित होते. कालाष्टमीच्या दिवशी मंडळाच्या वतीने भव्य महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाच हजाराहून अधिक भाविकांनी या ठिकाणी देवीचं दर्शन घेतलं.
नवयुग मित्र मंडळाचं एकविसावं वर्ष आहे नवरात्र उत्सवाचं. तर जसं आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं की प्रत्येक दिवशी सर्व समाजाचं वेगवेगळ्या समाजांना इन्व्हॉल्व आपण केलेलं होतं. तर मग त्या समाजामध्ये त्या समाजातर्फे देवीला त्यांनी त्यांच्यातर्फे त्या म्हणजे एक भजन ठेवलेलं होतं प्रत्येक समाजाने. तर आज अष्टमी आहे, अष्टमी आठ दिवस आपले पूर्ण झालेले आहेत. तर मग त्या त्या निमित्ताने दरवर्षी आपण भंडारा ठेवतो भाविकांसाठी. त्या भंडाऱ्यामध्ये नाही म्हटलं तरी पाच हजार भाविक तरी आपलं भंडाऱ्याचा आस्वाद घेतात. हा आपण मंडळातर्फे गेल्या एकवीस वर्षापासून करतोय.
उत्सवाची आज अष्टमी होती, आज नऊ माह पूर्ण झालेले आहेत. आम्हाला इथे खूप आनंद आनंदाचा वातावरण उत्सव आहे. दरवर्षीप्रमाणे हजारोच्या संख्येने भाविक इथे प्रसादाचा लाभ घेत आहेत. आमचा दरवर्षी अष्टमीला भंडारा असतो आणि लोक इथे आवर्जून येऊन भंडाराचा लाभ घेतात.
नवयुग मित्र मंडल की तरफ से आज नवरात्रि के अवसर पर भंडारे का आयोजन किया गया है. हमारी ये कोशिश है कि ज़्यादा से ज़्यादा लोग इस प्रसाद का लाभ उठा सकें और इस वार्ड के मैक्सिमम लोग इस प्रसाद का लाभ उठा रहे हैं. और ये नवरात्रि का कार्यक्रम बहुत ही अच्छा और बहुत ही देवी के आशीर्वाद से बहुत ही सक्सेसफुल जा रहा है.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.